मध्ये आपण तथागतांचा उपदेश ऐकत आहोत सातत्याने. दोन भागात आपण उपोसथाबद्दल तथागतांचा जो उपोसथाचा उपदेश आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आज आणि उद्या. त्यावेळेला एकदा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये जेतवनारामात विहार करीत असताना एका उपोसथाच्या दिवशी विशाखा भगवंताकडे आली. अभिवादन करून विशाखा एका बाजूला बसली आणि भगवंतांचे कुशलक्षेम विचारू लागली. त्यावेळेला भगवान म्हणाले, विशाखे, आज सकाळी सकाळी तू एकटीच काही निमित्त घेऊन आली असावे. आणि विशाखेने म्हटले की भगवान, आज उपोसथाचा दिवस आहे, तेव्हा उपोसथाबद्दल भगवंतांनी मला सांगावे, उपदेश करावा. भगवान बुद्धांनी विशाखेला उपोसथाबद्दल सांगितले. उपोसथाचे भगवान म्हणाले, विशाखे, उपोसथाचे तीन प्रकार आहेत. एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की भगवान बुद्धांनी कधीही कुणाला चुकीचं म्हटलेलं नाही, परंतु जे सत्य भगवान सांगतात, जे योग्य भगवान सांगतात, त्यातून आपोआप जे अयोग्य आहे, जे चुकीचे आहे, जे असत्य आहे ते बाहेर पडते आणि ते आपणाला स्पष्टपणे दिसून येते. भगवान म्हणाले, विशाखे, उपोसथाचे तीन प्रकार आहेत. गोपालक उपोसत्व, निगंठनाथ पुत्ताच्या श्रमणांनी दिलेले उपोसथ आणि आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ. तिन्ही उपोसथाचा अर्थ भगवंतांनी सांगितला. गोपालक या शब्दातून आपणाला असा अर्थ स्पष्ट होतो की गाईगुरांचे पालन करणारा, गाईगुरांचे पालन करणारा, गाईगुरांचे सांभाळ करणारा गोपालक. या गाईगुरांचे पालन करणाऱ्या व्यक्तीचा आणि उपोसथाचा काय संबंध येतो? तर भगवंताने विशाखेला म्हटले, विशाखे, कोणी कोणी गृहस्थ, कोणी कोणी गृहिणी, कोणी पुरुष, कोणी स्त्रिया हे उपोसथ करतात गोपालकाप्रमाणे. मग हा गोपालक काय करतो? आताही आपणाला पाहावयास मिळतं, गावाखेड्यामध्ये एक माणूस अनेकांच्या गाईगुरांना एकत्र करतो आणि रानावनात त्यांना चारा पाणी घालण्यास नेतो. त्या बदल्यात त्याला काहीसा मोबदला मिळतो.
गाईगुरांना चारण्याची जबाबदारी, चारा पाण्या घालण्याची जबाबदारी त्या व्यक्तीची असते आणि त्यामुळे तो सतत चिंतनशील असतो की या गाईगुरांना आपण आज कोणत्या दिशेला कोणत्या रानात नेले पाहिजे, कोणत्या दिशेला कोणत्या तलावाचे नदीचे पाणी पाजविले पाहिजे, आणि तो सतत चिंतनशील असतो. गाईगुरांना एकत्र केल्यानंतर रानावनात जात असताना पूर्वी केलेल्या चिंतनाप्रमाणे त्या दिशेला त्या गाईगुरांना तो नेतो, त्या दिशेला असलेल्या तलावाचे किंवा नदीचे पाणी पाजवितो. सायंकाळच्या वेळेला त्या गाईगुरांना जेव्हा त्यांच्या त्यांच्या मालकाकडे परत घेऊन येतो तर येत असताना तो पुन्हा चिंतन करतो की आजचा दिवस गेला, उद्या या गाईगुरांना आपण कोणत्या दिशेला नेले पाहिजे, कोणत्या तलावाचे अथवा नदीचे पाणी पाजविले पाहिजे. आणि तो ठरवितो की आज आपण या दिशेला गेलो, उद्या आपण त्या दिशेला जाऊ. दररोज त्याचा एक नियत नीतिक्रम असतो गाईगुरांच्या चारा पाण्याचे चिंतन करण्याचा, आणि ज्याप्रमाणे तो ठरवितो, चिंतन करतो, त्याप्रमाणे गाईगुरांना चारा पाणी घालतो, त्यांचे पालनपोषण करतो. अशा माणसाला गोपालक असं म्हणतात. मग ह्याचा आणि उपोसथाचा काय संबंध येतो? तर भगवान म्हणाले, विशाखे, कोणी कोणी पुरुष, कोणी कोणी स्त्रिया, कोणी कोणी गृहस्थ गृहिणी हे गोपालकाप्रमाणे उपोसथ करतात. ते उपोसथ करतात आणि केवळ खाण्यापिण्याचेच चिंतन करतात, खाण्यापिण्याबद्दलच त्यांच्या मनामध्ये चिंतन असतं. आता आपण पाहतो की अनेकांना आता कळू लागले, आपल्याला धर्मांतरित बौद्धांना आता कळू लागले की बौद्ध धर्मामध्ये उपवास नाहीत, उपोसथ आहे. आणि मग उपोसथ म्हटलं की 24 तास उपाशी राहावं लागतं, इथपर्यंत तुम्हाला ठाऊक आहे. मग काय केलं जातं, जे पुरुष किंवा ज्या स्त्रिया उपोसथ धारण करतात तर उपोसथाच्या दिवशी दुपारच्या वेळेला म्हणजे मध्यान्हाच्या पूर्वी 12 वाजण्याच्या आधी ते पोटभर जेवण करतात. त्यांच्या त्या जेवणामध्ये काही वैशिष्ट्य असतात. दैनंदिन जेवणापेक्षा एखादा नवीन स्वादिष्ट पदार्थ ते तयार करतात आणि पोटभर म्हणजे नेहमीच्या भुकेपेक्षा, नेहमीच्या आहारापेक्षा ते अधिक आहार सेवन करतात. आणि मग त्यांच्या मनात असे होते की 24 तास आपणाला आता उपाशी राहायचे, त्यामुळे अधिकचं आपण खाल्लं पाहिजे. त्यांच्या मनात असं होतं की पौर्णिमेचा पवित्र उपवास आहे आणि मग रोजच्या जेवणापेक्षा एखादा नवीन पदार्थ तयार केला पाहिजे. आणि मग ते ठरवितात आणि त्याप्रमाणे एखादा नवीन पदार्थ तयार करतात, नियमित जे भोजन किंवा आहार घेतात त्यापेक्षा आणि नियमित आहारापेक्षा अधिकचा आहार सेवन करतात. 24 तासानंतर दुसऱ्या दिवशी मध्यान्हाच्या पूर्वी, दुपारी 12 वाजण्याच्या पूर्वी जेव्हा ते uposath सोडतात तेव्हा त्यावेळेला सुद्धा ते एखादा कालच्यापेक्षा आणि दररोजच्या जेवणापेक्षा नवीन स्वादिष्ट पदार्थ तयार करतात. त्यांच्या मनात असे होते की 24 तासाचे पवित्र uposath आपण केले. म्हणजे uposath धारण करण्यापासून uposath सोडेपर्यंत केवळ खाण्याबद्दलच ते चिंतन करतात, त्याशिवाय ते दुसरे काहीही करत नाहीत. तर भगवान म्हणाले, विशाखे, अशा प्रकारचे uposath करण्याने कोणताही आनंद मिळत नाही, अशा प्रकारचे uposath करण्याने कोणतेही सुख लाभ होत नाहीत, कोणताही विकासाचा प्रकाशाचा मार्ग दिसत नाही. उपोसथाचा दुसरा प्रकार आहे गोपालक निगंठनाथ पुत्ताच्या श्रमणांनी दिलेले uposath. निगंठनाथ पुत्त म्हणजे ज्यांना आपण महावीर जैन म्हणतो. तर जैन साधू आपल्या साधकांना, आपल्या अनुयायांना सांगत असत की तुम्ही uposath करा, आणि उपोसथाचा अर्थ ते त्याग असं सांगत असत. ते म्हणत असत तुम्ही त्याग करा, तुम्ही अन्नाचा त्याग करा. ते सांगत असत तुम्ही पूर्व दिशेला, दक्षिणेला, पश्चिमेला, उत्तरेला 100 योजनापर्यंत प्राणीमात्रावर दया करा. योजन आज आपण जसे किलोमीटर किंवा कोस म्हणतो त्या काळी त्याला योजन म्हटले जायचे. आणि मग ते निगंठनाथ पुत्ताचे श्रमण जैन साधू त्यांच्या अनुयायांना, त्यांच्या उपासकांना सांगत असत की तुम्ही 100 योजनापर्यंत पूर्व दिशेला, 100 योजनापर्यंत दक्षिण दिशेला, 100 योजनापर्यंत पश्चिम दिशेला आणि 100 योजनापर्यंत उत्तर दिशेला प्राणीमात्रांवर दयार करा, प्राणीमात्रांवर मैत्री करा. पण त्या पलीकडच्या प्राणीमात्रांच्या बद्दल ते सांगत नसत. केवळ 100 योजनापर्यंतच प्राणीमात्रांवर दया आणि मैत्री करण्यासाठी ते सांगत असत, त्या पुढे मात्र ते सांगत नसत. ते आपल्या अनुयायांना सांगत असत की बघा, आम्ही त्याग केला, आम्ही वस्त्राचा देखील त्याग केला. जैन साधूमध्ये विवस्त्र असणारे साधू पण आपण पाहतो. आणि मग ते सांगत असत की आमच्याकडे पहा, आम्ही आमच्या मातापित्यांचा त्याग केला, आम्ही वस्त्राचा त्याग केला, आम्ही एकच वेळचे आहार सेवन करतो, आम्ही दागिन्यांचा त्याग केला, मातापित्याच्या संपत्तीचा त्याग केला. परंतु ते जेव्हा एकांतात जात असत, एकांतात गेल्यानंतर मात्र ते चिंताग्रस्त होत असत की माझे माता-पिता कसे असतील, माझ्या माता-पित्यांची संपत्ती तर कोणी लुटली नसेल ना, माझा हा मित्र, माझा तो नातेवाईक कसा असेल. आणि मग ते चिंतन करत असत की बघा, या गृहस्थांच्या अंगावर रंगीबिरंगी वस्त्र असतात, यांच्या अंगावर अलंकार आभूषणं असतात आणि मी तर विवस्त्र आहे, आणि असे म्हणून ते पश्चाताप करीत असत. तर भगवान म्हणाले, विशाखे, अशा प्रकारचा त्याग करण्याने, अशा प्रकारचे uposath करण्याने कोणताही आनंद मिळत नाही, कोणतेही सुख मिळत नाही, कोणताही विकासाचा आणि प्रकाशाचा मार्ग मिळत नाही.
भगवान असं म्हणाले नाही की तू हे उपोसथ करू नको किंवा तू हे उपोसथ कर, पण भगवंतांनी लक्षात आणून दिलं की हे करण्याने लाभ होतो, हे करण्याने लाभ होत नाही. मग आता प्रात्यक्षिक कृतीतून जेव्हा जे कोणी करतात त्यांना त्याचा आनंद मिळतोच, भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे. भगवंतांनी विशाखेला म्हटलं की विशाखे उपोसथाचा तिसरा प्रकार आहे आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ. आर्य म्हणजे श्रेष्ठ, आर्य म्हणजे नोबल, श्रेष्ठ, त्यापेक्षा श्रेष्ठ दुसरे काहीही नाही. त्या प्रकारामध्ये, उपोसथाच्या प्रकारामध्ये हे आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ का धारण केले पाहिजे? तर भगवान म्हणाले विशाखे, ज्याप्रमाणे मलिन असलेली त्वचा, मळालेले शरीर स्वच्छ करण्यासाठी क्रमाक्रमाने प्रयत्न केले जातात किंवा मळालेले वस्त्र स्वच्छ करण्यासाठी क्रमाक्रमाने प्रयत्न केले जातात, भगवान म्हणाले विशाखे, त्याप्रमाणेच मलिन असलेले चित्त, मलिन असलेले मन, मळालेले मन स्वच्छ करण्यासाठी क्रमाक्रमाने प्रयत्न केले जातात या आर्य श्रावकांनी दिलेल्या आर्य अष्टशील उपोसथाच्या मार्गामध्ये. म्हणजे मग आपल्याला लक्षात घेता येईल की हे जे उपोसथ आहे हे आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ कशाकरिता धारण करावयाचे? कुणाला काही मागण्यासाठी, नवस करण्यासाठी, मला हे मिळावे मला ते मिळावे यासाठी नाही. ते तर आपोआप मिळेल. ज्याचे मन स्वच्छ असेल, त्याचे कर्तृत्व विशुद्ध असतील आणि त्याचे कर्तृत्व शुद्ध असतील तर त्याला जे हवे ते मिळेल आणि ते आपोआप मिळेल. परंतु हे असे मागून अंधविश्वासाने मात्र ते मिळत नाही. अंधविश्वासाने जर कोणी अशा प्रकारे नवस करतात, असे मागतात की देवा मला हे मिळू दे, देवा मला ते मिळू दे, तर त्यांचे आर्थिक नुकसान होतात, त्यांचे शारीरिक नुकसान होतात, त्यांचे वैचारिक नुकसान होतात. जे शारीरिक, वाचिक आणि म्हणजे वैचारिक आणि आर्थिक असे तीनही प्रकारे त्यांचे अहित होते, त्यांचे नुकसान होत असते. पण मग आर्य श्रावकांनी दिलेले आर्य अष्टशील उपोसथ मलिन असलेल्या मनाला स्वच्छ करण्यासाठी उपकारक ठरते. भगवंतांनी त्याबद्दल विशाखेला म्हटले की विशाखे, क्रमाक्रमाने प्रयत्न करण्याने, जसं मळालेले शरीर स्वच्छ करण्यासाठी माणूस क्रमाक्रमानेच प्रयत्न करतो. पहिल्यांदा आपल्याजवळ पाणी घेतो, केवळ पाणी घेतले म्हणून शरीर स्वच्छ झाले नाही, ते पाणी आपल्या शरीरावर, मळालेल्या शरीरावर तो ओततो. केवळ शरीरावर पाणी ओतले म्हणून ते शरीर स्वच्छ होत नाही. त्यानंतर तो त्याला लेप लावतो. आजच्या काळात आपण जसे साबण वापरतो, शॅम्पू वापरतो किंवा वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करतो, एवढ्याने सुद्धा शरीर स्वच्छ होत नाही. त्याला घासून चोळून काढतो, एवढ्यानेही शरीर स्वच्छ होत नाही. त्यावर पुन्हा एकदा पाणी ओततो, एवढ्यानेही शरीर स्वच्छ झाल्याचे त्याला पटत नाही, तर कोरड्या कपड्याने, कोरड्या वस्त्राने त्या शरीराला स्वच्छ करतो. तेव्हा मात्र मनुष्य असं गृहीत धरतो की माझे मळालेले शरीर आता स्वच्छ झाले.
म्हणजे याच्यामध्ये मागचा क्रम हा पुढे येत नाही. जसं पाणी घेतल्यानंतर कोरड्या त्वचेला कोणी साबण किंवा लेप लावत नाही, जे दुसऱ्या क्रमामध्ये त्वचेला ओले करावेच लागते. त्वचा ओल्या केल्या, शरीर ओले केल्याशिवाय साबण किंवा लेप लावू शकत नाही. त्याला क्रमशः म्हटलेलं आहे, कंटिन्यूड असं म्हटलेलं आहे. आणि मग त्वचेवर साबण लावल्याबरोबर कोणी म्हणजे कोरड्या वस्त्राने त्या त्वचेला स्वच्छ करत नाही, तर त्याच्यानंतरच्या क्रमामध्ये तो त्यावर पाणी ओततोच, त्याला घासून चोळून काढतो, तरच त्याला असं वाटू लागतं की माझे मळालेले शरीर आता स्वच्छ झाले. मळालेले वस्त्र स्वच्छ करत असताना याप्रमाणेच क्रमाक्रमाने प्रयत्न केले जातात. मळालेले वस्त्र स्वच्छ करण्यासाठी सहज पाण्यात बुडविले आणि ते बाहेर काढले तर ते स्वच्छ होत नाही, तर त्याला वेगवेगळ्या पदार्थामध्ये, वस्तूमध्ये त्याला भिजत ठेवणे, त्यानंतर त्याला धुणे, त्याला वाळविणे, त्याला पिळून काढणे, वेगवेगळ्या प्रकारचे. आणि मग हे सगळे क्रम क्रमवारीत असतात. भगवान म्हणाले विशाखे, ज्याप्रमाणे क्रमाक्रमाने प्रयत्न करून मळालेले शरीर स्वच्छ केले जातात, क्रमाक्रमाने प्रयत्न करून मळालेले वस्त्र स्वच्छ केले जातात, त्याप्रमाणे विशाखे क्रमाक्रमाने प्रयत्न करून मलिन असलेले मन स्वच्छ केले जाते. मग आता स्वच्छ मनाचे परिणाम पूर्वी म्हटल्याप्रमाणे ज्याचे मन स्वच्छ असेल तो स्थिर आहे, आणि जो स्थिर असेल असा मनुष्य मोठ्यात मोठे संकल्प सहजपणे पूर्णत्वास नेतो. त्याला कोणाला मागण्याची आवश्यकता नाही की मी असे करेल तेव्हा मला ते दे, मला ते मिळावे, मी तसे करेल तेव्हा मला हे मिळावे. कारण तो स्वतः स्थिर असून खंबीर आहे, सक्षम आहे. मनामध्ये जे उत्पन्न झाले ते विशुद्ध स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी तो सक्षम होतो. त्यामुळे तो स्वतः प्रयत्नशील राहून आपल्या मलिन मनाला स्वच्छ करतो. मग आता मलिन मनाला स्वच्छ करण्यासाठी क्रमाक्रमाने प्रयत्न केले जातात. त्यासाठी आर्य अष्टशील उपोसथ धारण केले जातात. केवळ 24 तास उपोसथ केले आणि तुम्ही जर पंचशीलच पालन केले तर ते बौद्ध संस्कृतीचे उपोसथ होऊ शकत नाही. तर ज्या वेळेला तुम्हाला उपोसथ धारण करावायची त्यावेळेला अष्टशील धारण केलेच पाहिजे. अष्टशीलाशिवाय बौद्ध संस्कृतीमध्ये उपोसथ परिपूर्ण होत नाही. आणि मग तुम्ही गृहस्थाश्रमी राहून सातत्याने आठवड्याभराचे, महिनाभराचे, 2 महिन्याचे, 3 महिन्याचे उपोसथ नाही करू शकणार, कारण त्या उपोसथाचे जे अष्टशील आहेत ते तुम्हाला कुटुंबात राहून पूर्ण करता येणार नाही. कोणीतरी चुकीची माहिती तुम्हाला सांगितलेली असते आणि मग कोणी कोणी 8 दिवसाचे उपोसथ करतात, कोणी महिनाभराचे, कोणी 15 दिवसाचे, कोणी 2 महिन्याचे, आणि वर्षावास आला की उपोसथ करतात, उपवास करतात. हे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे काहीही साध्य होणार नाही, कोणताच आनंद मिळणार नाही, कोणतेही सुख लाभणार नाही, कोणतेही समाधान आणि शांती मिळणार नाही, विकासाचा आणि प्रकाशाचा मार्ग मिळणार नाही. तर आर्य श्रावकांनी दिलेले जे उपोसथ आहे ते अष्टशिलावर आधारित आहे.
दररोजच्या दैनंदिन जीवनात तुम्ही गृहस्थ आणि गृहिणी जे पंचशील अनुसरण करत असता, जे पंचशील पालन करत असता, त्या पंचशीलाचे खंडन होऊ नये यासाठी दर आठवड्याला तुम्हाला त्याचे परीक्षण केले पाहिजे. आणि ते परीक्षण म्हणजे दर आठवड्याला केलेले आर्य अष्टशील उपोसथ. दर आठवड्याला एकदा, म्हणजे प्रत्येक अष्टमी, प्रत्येक अमावस्या आणि प्रत्येक पौर्णिमा, दर आठवड्याला एकदा उपोसथाचा दिवस येतो. आणि दर आठवड्याला एकदा जर अष्टशील उपोसथ पालन केले 24 तासासाठी, तर पूर्वी आणि भूतकाळात जे पंचशील तुम्ही पालन केले किंवा पंचशील पालन करावायचे आहे ते पंचशील तुम्हाला शोधून काढता येते की कुठे खंडन होते, त्याचे परीक्षण करता येते. मागच्या आठवड्याच्या पंचशिलाचे पालन केले, त्यामध्ये त्याचे परीक्षण करण्यासाठी आज तुम्ही उपोसथ धारण केले तर मागील आठवड्यात कोणत्या शिलाचा सराव करत असताना काय चूक झाली हे तुम्हाला शोधून काढण्यासाठी अष्टशील उपोसथ करावायचे असतात. अलीकडच्या काळात आपण शाळेमध्ये पाहतो ना, शाळेतल्या लेकरांच्या टेस्ट होतात, आठवड्याला त्यांच्या टेस्ट होतात, 15 दिवसाला टेस्ट होतात, 3 महिन्याला टेस्ट होतात, 6 महिन्याला टेस्ट होतात आणि मग वर्षाला जी परीक्षा होते त्या वार्षिक परीक्षेचा निकाल या आठवड्याच्या, 3 महिन्याच्या, 6 महिन्याच्या परीक्षेतून दिला जातो. हे तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. मग एका आठवड्याला जी झालेली टेस्ट, जसं समजा आज टेस्ट झाली एखाद्या विद्यार्थ्याची, तर त्या टेस्टमध्ये त्याला काय विचारलं जातं की मागच्या आठवड्यात त्याने केलेला अभ्यास हा किती परिपक्व आहे, कोणत्या विषयात तो कमी पडला. मग हे जेव्हा त्याच्या शिक्षकांना कळतं तेव्हा पुढच्या आठवड्यात शिक्षक त्या विषयावर त्याला अधिक जोर देतात आणि त्याला त्याच्यामध्ये परिपक्व करण्यासाठी प्रयत्न करतात. बरोबर आहे की नाही? हे आता तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. अगदी याप्रमाणेच दर आठवड्याला पंचशिलाचे परीक्षण करण्याचा तो दिवस उपोसथाचा दिवस असतो आणि त्यासाठी तुम्हाला अष्टशील धारण केले पाहिजे की पंचशील पालन करत असताना त्याचे खंडन तर होत नाही. आणि हे केवळ 24 तासासाठी करावायचे आहे, 24 तासासाठी करायचे. कंटिन्यूड कुटुंबात राहून तुम्हाला ते करता येणार नाही. उपोसथ आपल्या मनाला स्वच्छ करण्यासाठी आपण ग्रहण करायचे आहेत आणि मग ज्या कुटुंबात तुम्ही राहत असाल त्या कुटुंबातील लोकांना तुमच्या उपोसथामुळे जर काही अडचण येत असेल तर त्यातून काय साध्य होणार आहे? एका व्यक्तीने स्वतःच्या हितासाठी कर्म करावायचे आणि इतरांना त्याचा त्रास व्हायचा, यातून साध्य होणार नाही. ह्याला आनंदाचा मार्ग म्हटले जात नाही. एखादा व्यक्ती जर एखादे कर्म करतो तर त्याच्या कर्म करण्याने अनेकांना आनंद मिळावा, त्याला धम्म असं म्हणतात. जे धम्माचा हा मार्ग आहे.
अष्टशील उपोसथामध्ये तुम्हाला 24 तासाचे उपोसथ ग्रहण करावायचे असतात अष्टशील ग्रहण करून. तर समजा अष्टशीलामध्ये जे सहावं शील आहे, विकाल भोजना वेरमणी सिक्खापदं समाधिया, जे त्याला त्याचा अर्थ असा होतो की मी अवेळी भोजन करणार नाही. म्हणजे अवेळ किंवा चुकीची वेळ भगवंतांनी कोणती म्हटलेली आहे? मध्यान्हाच्या पूर्वीची वेळ योग्य आहे, मध्यान्हाच्या नंतरची वेळ अयोग्य आहे, ती दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंत, मध्यान्हानंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंतची वेळ उपोसथ ग्रहण केल्यानंतर भोजन करण्यासाठी अयोग्य वेळ आहे. सूर्य उगवल्यानंतर सूर्यकिरणे तेजस्वी होईपर्यंतची वेळ योग्य आहे आणि मग सूर्यकिरणे तेजस्वी झाल्यानंतर मध्यान्हापर्यंतची वेळ ही अयोग्य वेळ आहे. आता यामध्ये आजच्या आपल्या दैनंदिनीनुसार घड्याळीचा आपण जर विचार केला तर मध्यान्ह म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्ताची मधली वेळ, मध्यंतर ज्याला आपण 12 म्हणतो, नाही की नाही. जे ही वेळ भगवान बुद्धांनी जी निश्चित केलेली होती ती भिक्खूंच्या करिता होती. जे भिक्खू खरे साधक होते त्या काळामध्ये भिक्खूंना सतत भिक्षाटन करावे लागायचे. आजच्या काळामध्ये आपणाला स्ट्रीट लाईट असतात किंवा वस्त्या एका एका ठिकाणी असतात, प्रकाश असतो. तुमचे गृहस्थांचे सायंकाळचे जेवण जे तयार केले जातात ते सूर्यास्तानंतर केले जातात, म्हणजे अंधार पडल्यानंतर. मग भिक्षू त्यावेळेला अंधार पडल्यानंतर वस्तीत जायचे. कधी कधी कुत्रे भिक्षूवर हमला करायचे, कुत्रे चावा घ्यायचे. कधी कधी एखादी स्त्री घरातून खरकटं अन्न फेकायची आणि ते भिक्षूंच्या अंगावर पडायचं. कधी कधी एखादी स्त्री एकटीच घरात असताना भिक्षूंना बोलवायची. कधी कधी भिक्षू एकटीच स्त्री घरात आहे म्हणून जायचे आणि ते अनैतिक कर्म करायचे. भगवंतांच्या हे लक्षात आले त्यावेळेला भगवंतांनी भिक्षूंना अनुमती दिली, भिक्षूंनो अनुमती देत आहे एकाच वेळेला भोजन करण्याचे आणि तेही मध्यान्हाच्या पूर्वी. जे मग मध्यान्हाच्या पूर्वीच का सांगावं, तर 24 तासाची मधली वेळ आहे. म्हणजे आज दुपारी मध्यान्हाच्या पूर्वी भोजन केल्यानंतर उद्या दुपारी मध्यान्हाच्या पूर्वीपर्यंत ती भूक त्याला भागवता यावी आणि उद्या मध्यान्हापर्यंतची भूक त्याला थांबविता यावी, आणि म्हणून भगवंतांनी मध्यान्हाची वेळ ही निश्चित केली होती. इतर वेळेला अवेळ असं म्हटलेलं आहे. मग जेव्हा तुम्ही उपोसथ धारण कराल त्यावेळेला मध्यान्हाच्या पूर्वी भोजन करणे आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत कोणत्याही प्रकारचे अन्नपदार्थ सेवन न करणे आणि त्यानंतर सूर्योदयानंतर सूर्यकिरणे प्रखर झाल्यानंतर मध्यान्हापर्यंत कोणतेही अन्नपदार्थ सेवन न करणे, त्याला विकाल भोजन असं म्हणतात. अष्टशिलामध्ये हे सहावं शील आहे. अष्टशिलामध्ये सातवं शील आहे की मी स्वतः नाच गाणे करणार नाही आणि दुसऱ्यांनी केलेले नाच गाणे मी पाहणार नाही. म्हणजे मी स्वतः नाच गाणे करणार नाही आणि दुसऱ्यांनी केलेले नाच गाणे मी पाहणार नाही.
याचा अर्थ काय होतो की हे का करू नये, तर जेव्हा कोणी एखादा पुरुष किंवा एखादी स्त्री इतरांचे नाचगाणे पाहतात तेव्हा त्यांचे मनोरंजन होते किंवा मनोरंजनाच्या उद्दिष्टाने ते नाचगाणे पाहतात. कोणी एखादा पुरुष किंवा एखादी स्त्री नाचगाणे करतात त्याचा उद्देश मनोरंजन असा असतो. आणि मग मनोरंजन करणारा व्यक्ती हा चिंतनशील असू शकतो का? असू शकत नाही. uposath या शब्दाचा अर्थ होतो स्वतः स्वतःच्या जवळ असणे. स्वतः जवळ असणे याचा अर्थ चिंतनशील असणे, चिंतनशील असणे. आणि मग जो कोणी व्यक्ती चिंतनशील असेल आणि तो जर मनोरंजन करत असेल तर मनोरंजनामुळे त्याचे चित्त विचलित होत आहे. पुन्हा शरीराचे नैसर्गिक सौंदर्य वाढविण्यासाठी लेप किंवा सुगंधित द्रव्य, सौंदर्य प्रसाधने याचा वापर करणार नाही. कारण हे जर करू लागला तर शरीराच्या सौंदर्याकडेच तो पाहत राहील, न्याहाळत राहील आणि त्यामुळे तो एंटरटेनमेंट करेल, त्याचे मनोरंजन होईल आणि त्यामुळे तो चिंतन करू शकणार नाही. तर uposath ग्रहण करणाऱ्या पुरुषाला किंवा स्त्रीला 24 तास सतत चिंतनशील असलं पाहिजे. कशामध्ये चिंतनशील असलं पाहिजे? तर क्रमाक्रमाने प्रयत्न करण्यामध्ये. क्रमाक्रमाने कोणते प्रयत्न ते आपण त्यापुढे पाहूयात. मग नाचगाणे करणार नाही, नाचगाणे पाहणार नाही किंवा शरीराचे नैसर्गिक सौंदर्य दैनंदिन जीवनामध्ये मी ज्याप्रमाणे जगतो त्यापेक्षा नैसर्गिक शरीराचे सौंदर्य वाढविण्यासाठी काही कोणतेही अलंकार आभूषणे वापरणार नाही, सौंदर्य प्रसाधने अथवा लेप किंवा इतर कोणत्याही सुगंधित द्रव्याचा वापर करणार नाही. असं सातवं शील अष्टशीलामध्ये तुम्हाला ग्रहण केलं पाहिजे uposath ग्रहण करत असताना, आणि हे 24 तासपर्यंत तुम्हाला ग्रहण करता येतं. त्यानंतर आठवं शील आहे की उंच आणि महागड्या आसनावर बसणार नाही किंवा विश्रांती करणार नाही. उंच आणि महागड्या आसनावर बसणार नाही किंवा विश्रांती करणार नाही. आता उंच आणि महागड्या आसनावर न बसणे किंवा विश्रांती न करणे याचा उद्देश काय? तुम्ही जर समजा उपाशी जरी असाल, उपाशी पोटी जरी असाल आणि आल्हाददायक असलेल्या उंच आणि महागड्या आसनावर तुम्ही बसलात किंवा विश्रांती करू लागलात तर लगेच तुम्हाला झोप लागेल, म्हणजे तुमचे चित्त मंद होईल, शरीरामध्ये आळस उत्पन्न होईल, मनामध्ये आळस उत्पन्न होईल आणि जो शरीराने किंवा मनाने आळशी असेल तर तो चिंतन करू शकणार नाही. uposath तर चिंतन करण्यासाठी आहे, uposath चिंतन करण्यासाठी आहे. त्यामुळे त्या उपोसथाच्या पिरियडमध्ये, कालावधीमध्ये 24 तासपर्यंत उंच आणि महागड्या आसनावर बसू नये असं ते आठवं शील आहे. या पंचशीलातल्या तिसऱ्या शिलामध्ये बदल होतो.
पंचशिलाचे पहिले शील अष्टशिलामध्ये कायम आहे, पंचशिलाचे दुसरे शील अष्टशिलामध्ये कायम आहे. पंचशिलात असलेल्या तिसऱ्या शिलामध्ये बदल होतो. पंचशिलात तिसऱ्या शिलामध्ये तुम्हाला ग्रहण करावे लागते की मी शारीरिक दुष्कृत्य करणार नाही, काम भोगावचार करणार नाही, मिथ्याचार करणार नाही, परस्त्री गमन करणार नाही किंवा परपुरुष गमन करणार नाही. असे तिसरे शील पंचशिलामध्ये तुम्हाला ग्रहण केले पाहिजे. आणि अष्टशिलामध्ये